नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओत. Ravindra जडेजा असा एक ऑलराऊंडर जो एका वर्षापासून कसोटी क्रिकेटमध्ये नंबर वन आहे. असा एक ऑलराऊंडर ज्याने इंग्रजांच्या धर्तीवर ऐतिहासिक रेकॉर्ड आपल्या नावावर केले आहेत. तर कोणते आहेत ते धमाकेदार कारनामे, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि तुम्ही पण सर Ravindra जडेजाचे चाहते असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, Ravindra जडेजा इंग्लंडविरुद्धच्या मालिकेत अफलातून कामगिरी करत आहे. पाचव्या कसोटीत Ravindra जडेजाने आपली लय कायम ठेवत पुन्हा एक अर्धशतक ठोकले. यासह इंग्लंडविरुद्ध एकाच मालिकेत सहाव्या क्रमांकावर येऊन सहा अर्धशतके लगावणारा तो पहिला भारतीय ठरला. आतापर्यंत इंग्लंडविरुद्ध जडेजाने एकूण दहा अर्धशतके मारले आहेत. सचिनच्या बारा अर्धशतकानंतर तो दुसरा भारतीय बनला आहे. तर इंग्लंडच्या धर्तीवर एकूण सहा अर्धशतक मारणारा तो पहिला भारतीय ठरला. याआधी गावस्कर, कोहली यांनी पाच अर्धशतके लगावली होती. या मालिकेत जडेजाने एकूण पाचशेहून अधिक धावा केल्या आहेत. त्यात त्याने एक शतक आणि सहा अर्धशतक ठोकले आहेत. तर गोलंदाजीत देखील त्याने सात विकेट घेतले आहेत. छत्तीस वर्षाच्या या अष्टपैलू खेळाडूची ही ऐतिहासिक जबरदस्त लाजवाब कामगिरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.